मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांचे बरेचसे अंदाज ठोकताळे ह्या आठवड्यात फलद्रूप होणार आहेत. व्यवसायामधील परिस्थिती बदलून आपले पूर्वीचे नियोजन प्रत्यक्षात उतरत असल्याचे बघून तुम्हाला समाधान मिळेल. आपले अंदाज ह्या आठवड्यात बरोबर ठरतील, त्यामुळे व्यवसाय धंद्यामध्ये लाभ होणार आहेत. व्यवसायाची पद्धत बदलता येईल. उलाढाल वाढवून नफ्याचे प्रमाण वाढणार आहे. प्रत्यक्षात सकारात्मक परिणाम साधण्यासाठी आपल्याला अधिक प्रयत्न करण्याची गरज लागेल. डॉक्टरांच्या गाठीभेटी होतील, त्यांना आपण मदत करू शकाल. कुटुंब परिवारातील वातावरण चांगले राहील. जीवनसाथीशी संबंध चांगले राहतील. कुटुंबातील वादविवाद मिटवण्यात आपण पुढाकार घ्याल. सहकुटुंब सहपरिवार प्रवासाचे योग संभवतात. प्रवासामध्ये योग्य ती काळजी घेणे मिथुन राशीच्या जातकांना आवश्यक आहे. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, 5 वर्षाच्या कुमारीला गोड वस्तू भेट द्या. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना